आनंदोत्सव दोन हजार तेवीस प्रदर्शन आणि खरेदी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. वेळ दुपारी तीन ते रात्री नऊ वाजता. R P D high school, Sawantwadi, Sindhudurg. प्राचीन खेळ गंजिफा एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस सायंकाळी पाच वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. महायुतीच्या जागा वाटपावरून शिंदे गट अजित पवार गटाचं विसर्जन करायला तयार आहे आणि अजित पवार गट शिंदे गटाचं विसर्जन करायला तयार आहे. या दोघांचं विसर्जन भाजप करायला तयार आहे असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला.
मध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये जागांच्या वाटपावरून रस्सीखेच नाही, अजिबात नाही.
महायुती महायुतीमध्ये अजित पवार आणि शिंदे गटामध्ये.
महायुतीमध्ये आहे बसणार आणि एकमेकाच्या उरावर बसून एकमेकाचं विसर्जन करायला शिंदे गट तयार झालाय, अजित पवार गटाचं विसर्जन करायला अजित पवार गट तयार झालाय, शिंदे गटाचं विसर्जन करायला आणि दोघांचं विसर्जन करायला भारतीय जनता पक्ष तयार झालेला आहे. आज एवढी मजबूती आहे, एवढं कोऑर्डिनेशन चांगलं आहे, त्याचा धसका भाजपाने घेतला आणि त्यांची हालचाल कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचा एवढा धसका घेतला आणि मीडियाने दाखवून दिलेला आहे इंडिया आघाडी कशा पद्धतीने चांगली बाजी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मा-, मा-, मारणार आहे ते. आणि म्हणून केवळ आणि केवळ आघाडीचा धसका घेतल्यामुळे महाराष्ट्रातलं हे जे काय वेगवेगळं अपात्रतेची सारखी जी प्रकरणं चालू आहेत ती कशी लांबवायची, त्याच्यावर खोटे नाटे कसं निर्णय देण्याचा प्रयत्न करायचा आहे, या आघाडीचा धसका घेतल्यामुळे ते त्यांचे उपद्व्याप चालू आहेत. आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रामाणिकपणावर आणि मेहनतीवर आहे, आमचा विश्वास मतदारांवर आहे. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई येत्या सगळ्या निवडणुकामध्ये होईल आणि आम्हाला खात्री आहे जनशक्ती ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विजयी होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.